नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये मी स्वाती बापट आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्याचा महिमा बघितला. त्यातून आपण या महिन्यामध्ये देवदिवाळी, नागदिवाळी, चंपाषष्ठी असेल, गीता जयंती, दत्त जयंती या सणांविषयीची थोडी आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि धार्मिक माहिती बघितली. आजच्या मालिकेतून आपण बघणार आहोत आपल्या सगळ्यांचा आवडीचा असा हा छानसा विषय, आपला हिवाळा. संहिता लेखन नेहमीप्रमाणे माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिची आहे. आधीच्या सर्व भागांप्रमाणे हा भाग सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल ह्या ह्याची मला खात्री आहे. तेव्हा हा भाग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर मंडळी, पितात सारे गोड हिवाळा हे शीर्षक बघून जरा दचकलात का? हिवाळा म्हणजे काय एखादं पेय आहे आणि ते पण गोड? तर मंडळी नक्की नीट सांगते. ही ओळ एका कवितेतली आहे आणि कविता आपल्या मर्ढेकरांची आहे. नाही नाही, विषय आजचा कवितेचा नाही, हिवाळा हाच विषय आहे, पण शीर्षक फक्त आम्ही त्या कवितेचं घेतलं आहे, ती हिवाळ्यासंदर्भात आहे म्हणून. तेव्हा कवी हिवाळ्यावर, त्यातील हवेवर खूप खुश आहे. हिवाळा कसा छान आहे हे तो आपल्या प्रतिमेंच्या भाषेतून सांगतो. हा हिवाळा मुंबापुरीला तिचं कुरूप रूप झाकून एक छान गोड रूप बहाल करतो. ह्याचं वर्णन या कवितेमध्ये आलं आहे. कविता तशी मोठी आहे, पण आपल्या सोयीसाठी आपण या कवितेतल्या चार ओळी नक्की बघू. त्या ओळी अशा आहेत. सचेतनांचा हुरूप शीतल, सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा, हवेत जाती मिसळून दोन्ही, पितात सारे गोड हिवाळा. आहा, हिवाळा असा घुटक्या घुटक्याने छान प्यावा असं कवी म्हणून जातात. या मुंबई मुंबापुरीमध्ये चेतन आणि अचेतन असं जे काही आहे, जे काही कोवळं आहे, जे काही शीतल आहे, ते ह्या साऱ्या हिवाळ्यामध्ये या हवेत मिसळून टाकलंय. आणि त्यांनी ती हवा सुद्धा कशी झाली, अगदी गोड झाली आहे. श्वासावाटे ती घेताना सुद्धा तिचा तो गोडवा हा आपल्या शरीरात भिनतो आहे, अशी कवी कल्पना करतायत. आणि हा अनुभव इतका छान आहे की सतत असं वाटतं की आपण त्याचं पान करतो आहोत. म्हणून म्हणता आहेत कवी, पितात सारे गोड हिवाळा. तर एकूणच काय मंडळी, तर ऋतुचक्र हा मराठी कवींचा खूप आवडीचा विषय आहे. ऋतूंच्या रूपरंगात वाहिलेल्या अशा कितीतरी कविता आपल्याला सहज आठवतील, पण आजचा आपला विषय आहे हिवाळा, त्यामुळे त्याबद्दल थोडंसं सांगते.
हिवाळ्याची खरं सांगायचं ना तर चाहूल आपल्याला दिवाळीच्या दिवसांच्या पहाटेत लागते. सकाळी छान अभ्यंग स्नानाला उठलं की ती जाणवते. पहाटेचा गारवा, ते ऊन ऊन पाण्याने आंघोळ करणं, पहाटेची अशी गुलाबी थंडी, दिवाळीची एक मस्त सुरुवात ही पहाट, ही थंडी करून देते. कार्तिकात तर तिची चढती भाजणीच असते. ती मुलायम धुक्याची ओढणी घेऊन ही पहाट येते. इतकं दाट, इतकं फुटभरावरचं अंतर सुद्धा दिसेनासं होतं, इतकी सुंदर थंडी असते. सूर्य चांगला कासराभर वर आला असतो तरी उन्हाचं काही नाव दिसत नाही. कधी कधी दिवसभर अंधारलेलं असतं, नुसती थंडी, दिवसभर थंडी, भरीला कधी ते बोचरं वारं. मार्गशीर्षात उन्हं किनी आणखी मंदावतात, त्यातली धग सुद्धा कमी होते. दिवसेंदिवस दिह-, दिवस लहान होत जातात. दुपारचे चार वाजत नाही की सूर्यनारायण आपल्या घराकडे अस्तांचलाला जातात. मुळात ते उशिरा उगवतात, मग आकाशात अभ्र असतं, तेव्हा ढगाआड दडतात, मग दिवस सुद्धा फिक्का उजेड असतो. झाले हवेचेच दही असं कवी बोरकर सांगून जातात. ती हवा सुद्धा गोठलेली असते. हवेत गारवा नव्हे गारठा असतो. त्यात झाडं सुद्धा कशी मलूल असतात, हवा ही कोरडी शुष्क असते. डिसेंबर मात्र लागला ना की थंडीला छान जोर चढतो. अडगळीत पडलेले आपले स्वेटर, शाली, मफलर, स्कार्फ, वेगवेगळे आपले हातमोजे, पायमोजे आपण सगळा जामानिमा बाहेर काढतो. झोपताना सुद्धा रग, ब्लँकेट, दुलया, घरात जेवढी म्हणून उबदार पांघरुणं असतील ती सगळी निघतात. मुलाबाळांच्या शाळा असतील, ऑफिसची माझी गडबड असेल, आपल्या सगळ्यांची नोकरी करणाऱ्या महिलांची कडाक्याच्या थंडीत पहाटे उठून कामाला लागायची घाई सुरू होते. आपण सगळे भराभर आवरतो, तयार होतो, मार्गस्थ होतो. मुलं सुद्धा आईने दिलेले सगळे गरम कपडे अंगावर चढवून घाईघाईनं शाळा गाठतात. वयस्क मंडळी आपल्या घरात असतील तर ती सुद्धा थोडीशी निवांत होतात, थोडी उशिरा उठतात, गरम दुलईमध्ये थोडीशी पडून राहतात. उठल्यावर आधी सगळ्यांना बघा आपल्याला गॅसवर चहाचं अधण चढवायचं असतं. आलं असेल, गवती चहा असेल, चहाचा मसाला काय हवं ते आपण टाकतो, भराभर उकळतो, गरमागरम चाय की ही प्याली ओठाला लावतो आणि मग असंच ताजं वर्तमानपत्र घेऊन एक निवांतपणे कधी सुट्टीच्या दिवशी ऊन खात बसतो. जेवणात सुद्धा किती छान आपल्याला गरमागरम कढी असते, सूप असतं, टोमॅटोचं सार असतं, वाफळता कधी कधी वरण भात गरम आपण दुपारी खातो. रात्री दुपारी कधीतरी मटार करंज्या आणि आपल्या सगळ्यांचा आवडीचा गोड असा गाजर का हलवा.
रात्रीसुद्धा ऊन ऊन खिचडीचा छान बेत सर्व कुटुंबांसह आपण एन्जॉय करतो. रात्री सहकुटुंब कॉफी प्यायला बाहेर पडतो. कधी जायफळाच्या कॉफीचा स्वाद, कधी वाफाळता चहांचा स्वाद. हिवाळा आहे तो वर्षातून एकदाच येतो, तेव्हा त्याची आपण खूप मजा घेतो आणि एक छानसा दिनक्रम या दिवसांमध्ये आपल्या सगळ्यांचा असतो. पण हिवाळा म्हणजे फक्त एवढंच नाही हं. हिवाळ्याचा आणखी एक रंग आहे आणि तो रंगात येतो ते या महिन्यामध्ये. थंडीमुळे एकीकडे पारा खाली खाली जात असतो आणि दुसरीकडे घरोघरी प्रवासाचे बेत चढाओढीने रंगत असतात. कुठं जायचं यांच्या ठिकाणांवरून चर्चा कुटुंबांमध्ये घडून येतात. सगळ्यांचं एकमत झालं की हुर्रे हुश्श. डिसेंबर म्हणजे महिन्यात वर्षाचा शेवटचा महिना. साचलेली सुट्टीसुद्धा संपवायची असते. मग समुद्र किनारे, गड किल्ले, निसर्गरम्य ठिकाणं कशी हाऊसफुल होतात. त्यातच शाळांच्या सहली, कॉलेजच्या मुलांच्या पिकनिक्स. कुणाला डोंगरदऱ्यांमध्ये जायचं असतं, कुणाला जंगलाची ओढ असते, कुणाला ऐतिहासिक स्थळांना भेटी द्यायच्या असतात, कुणाला जुने महाल राजवाडे बघायचे असतात, कुणाला देवदर्शनाची आस असते, कुणी बोललेला नवस फेडायची घाई करतं. एकदाची जागा निश्चित झाली की मग मंडळी हौशीने प्रवासाला निघतात, तयारी करतात, मुक्काम स्थळं गाठली जातात. मुलाबाळांना घेऊन बाहेर हिंडा फिरायचं सुख अनुभवतात. चार दिवस शांत राहतात, निवांत होतात. समुद्राच्या पाण्यांच्या लाटांशी खेळतात. अभयारण्यात कधी पक्षी प्राणी बघण्यात दंग होतात. गड किल्ले चढतात. तिथलं राजशाही महालांचं वैभव बघून हरखून जातात. किल्ल्यांच्या इतिहासात रमतात. वरून दिसणारा आकाशाचा विस्तीर्ण घुमट निहाळतात. खालून वाहणाऱ्या नद्यांच्या निळ्या नागमोडी वळणावर खुश होऊन मजेत शीळ घालतात. तिथल्या जंगली जंगली झाडाझुडपांचा गंध श्वास भरून हुंगतात. देवापुढे भक्तिभावाने नतमस्तक होतात. खूप फोटो काढतात. रात्री चमचमत्या चांदण्यात, कुडकुडत्या थंडीमध्ये उबदार शेकोटी पेटवतात. कॅम्प फायरचा आनंद घेतात. गाणी म्हणतात. निरनिराळ्या चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेतात. खुल्या आकाशाखाली निर्मळ मनानं हिंडायची, मोकळं जगायची मजा घेतात.
गाठीशी नवे अनुभव घेऊन मोकळ्या हवेत ताजे तवाने होऊन सुखरूप आपल्या घरट्यात परत येतात. खरंच हिवाळा म्हणजे किती रेलचेल असते. संपलेल्या पावसाळ्याने नद्या अगदी संथपणे वाहत असतात. शेतात विहिरी पाण्याने तुडुंब भरलेल्या असतात. रब्बीची पिकं सुद्धा चांगली वर आली असतात. कोवळ्या मातीच्या अंकावर हिरव्या कोवळ्या गव्हाचं पीक डोलतंय. हरभरा तरारून वर आलाय. ज्वारीचा दाणा भरत आलाय. तऱ्हा तऱ्हांच्या भाज्यांचं माळवं म्हणजे बागायती भाजीपाला जोमात आहे. अशा प्रसन्न वेळी निळ्या आकाशाखाली पिवळ्या उन्हात कुठे हुरड्या हुरडा पार्ट्या चालू आहेत, कुठे खानदेशी भरीत पार्ट्या चालू आहेत, कुठे अलिबाग, कुठं पनवेल परिसरात वाल पोपटीच्या पार्ट्या चालल्या आहेत, कुठे गुजराती बांधवांच्या उंधियोचा स्वाद दरवळतोय, कुठे अग्नी अग्नीमध्ये खमंग भाजलेल्या बट्ट्यांचा दरवळ सुगंध आजूबाजूच्या सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतोय. आहाहा, वाटसरू तिथं थांबलाच पाहिजे. या दिवसात सुद्धा बघा, बाजार सुद्धा कसे फळा फुलांनी भरलेले असतात, फुललेले असतात. पेरू, बोर, ऊस, हरभरा, लिंब, आवळे, पपया, संत्री, डाळिंब किती चंगळ असते. इतकं सगळं रंगीबेरंगी, ताजं आणि रसरशीत की बघत राहावं. कधी त्यांच्या दर्शनामात्रेच आपलं पोट भरतं, तर कधी आपल्याला एकच पोट का दिलं ह्याचं वैषम्य वाटत राहतं. मातीचं हे विपुल विविध देणं बघताना डोळे अक्षरशः निवतात. जमीन को जादू आता है ही गुलजारजींची कविता मग आठवत राहते. ती अवतीभोवती प्रत्यक्षात अवतरलेली बघून काय पेराल ते भरवून उगवतं. मातीचं देणं हटत नाही म्हणतात, त्याचं प्रत्यंतर आपल्याला जागोजागी दिसत राहतं. संक्रांतीच्या वेळी मग ही सगळी समृद्धी कळसाला पोचते. घरोघरी ती हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपसात वाटून घेतली जाते. तिळगुळाच्या स्नेहपर्वात बायका गर्क होऊन जातात. थंडीलाही हलव्यासारखा काटा चढतो. घरोघरी गुळाच्या पोळ्यांचा सुवास दरवळतो. थंडीला वेगळाच गोडवा चढतो. मग रथसप्तमीपर्यंत थंडी हळूहळू काढता पाय घेते.
होळीला तर ती निरोपच घेते. एक चक्र पूर्ण होतं. हे असं सगळं हिवाळी सुख एकदम कसं बरं घेणार? आणि ते तसं घेता पण येईल का? मग ते घोटा घोटानच घ्यावं लागणार, हो की नाही? म्हणून तर मग ते पेय रूपात हवं ना. म्हणून तर मग कवी म्हणतात, पितात सारे गोड हिवाळा. खरंच आहे की नाही हे सगळं? धन्यवाद मंडळी.